मनोज पवार आज जे थाना जिल्हा अध्यक्ष झालेले आहेत ते त्याच्यासाठी पूर्णपणे कामात राहतील तत्पर्य राहतील आणि बोलायचं आहे बोलतो आणि सगळ्यात महत्वाचं तर असं आहे हा याचा रिझन असा आहे की आम्ही तर पहिले व्यावसायिक आहे आणि मी स्वतः एक बॉडी बिल्डर आहे दोन हजार सतराचा मी ठाणाश्री आहे मनोज पवार पॉवर लिफ्टर आहे राष्ट्रीय खेळाडू आहे महाराष्ट्राला तीनदा गोल्ड मेडल दिलेले आहेत त्यांनी आणि आमच्या समाजा म्हणजे मी वडा समाजातून येतो हा आजच्या तारखेला बघायला गेलं तर आम्ही पाण्याने व्यवस्थित आहे आता आमच्या का व्यक्ती काय विचार केला असता की बाबा बी जे पीमध्ये जाईन शिवसेना जाईन म्हणजे सत्ताधारी पक्षामध्ये जाईन हा पण माणसाला ही अक्कल नाही आणि समज नाही आहे की बाबासाहेबांनी जी आम्हाला हक्क दिले माणूस म्हणून जगायची ती विसरून चालणार नाही पण आमचे जे ओबीसी समाज आहे ते विसरलेत त्यांना वाटतं की आम्ही ओपन मध्येच मोडतो आणि सर्व काय म्हणजे हे हिंदू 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 करून आज हे वातावरण पूर्णपणे बदलून टाकलेलं आहे व माणसा नाही अक्कल नाहीये हे जे आता जे मध्ये एक आमच्या समाजाचं एका सोमनाथ सुर्यवंशीच्या नावा माणसाची एक गोष्ट घडली त्याचा पोलीस कस्टडीमध्ये मर्डर झाला आणि त्याच्यामध्ये म्हणजे फडणवीस साहेबांनी भर सभेमध्ये जाहीर सांगितलं की त्याला फक्त श्वासाच्या कारणामुळे तो मरण पावला सरळ सरळ म्हणजे राज्याच्या गृहमंत्र्यांनी असं फोटो बोललं पण साहेबांनी ह्याचा सा पुढाकार घेतला ह्याच्यामध्ये त्यांचा इंटरेस्ट दाखवलं आज सत्तर वाले तिथे निलंबित झाले हा आणि वडा समाजाला तिथे न्याय भेटला आमच्या समाजाला वाली नाही आमच्या समाजाला स्टेज पण कोण देत नाही कारण सगळं भितरलेला समाज हा वडा समाज पण साहेबांनी त्यांच्या सा सावलीमध्ये घेतलं आज आमचा ते एक आवाज आहे सगळ्यांमध्ये आणि ते बघून म्हणजे माझ्यासोबत आमचे जे वडा समाजाचे हजार एक कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी सोबत प्रवेश घेतला होता साहेबांच्या हाताखाली काम करण्यासाठी आणि त्याच्यावरती विश्वास ठेवून साहेबांनी जे मायक्रो कास्टचे माणसं आहेत त्यांना एक प्रॉपर स्टेज भेटावं त्या कारणाने आम्हाला ही जबाबदारी सोपवली आहे नाही हे तर वेळ सांगेल कारण स्वतंत्र वेळा आतापर्यंत तुम्ही इथले सगळे लोकल आहेत तुम्हाला माहिती आहे की वंचित जा हा जास्त करून यूज झालेला आहे हा यूज झालेला आहे मोस्टली म्हणजे आम्हाला नेहमी छोट्या भावाची इथे भूमिका दिल्या देण्यात आली म्हणजे जिथे आमची ताकद नाही ती जागा आम्हाला लढवायला देतील आहे लोक तसं इथे चालणार नाहीये हा मोस्ट वेलकम आहे पण आम्ही भाजपचे आणि भाजपचे मित्र पक्षांसोबत जाणार नाही बाकी आम्हाला बरेच जणांनी आता अप्रोच केलेला आहे की आमच्या टर्म्स अँड कंडिशनवरती जर मान्य असतील तर आम्ही त्यांच्याबरोबर जाऊ येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळी जागा लढवतोय अंबरनाथच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळी जागा लढवत आहे त्याच्यासाठी एकेका प्रभागामध्ये आणि एकेका वॉर्ड मध्ये कमीत कमी आमच्याकडे दहा तरी अर्ज आलेले ते चालले आमचं नगराध्यक्ष पदासाठी आम्ही आमच्या एका वरिष्ठ कार्यकर्त्यांना पूर्ण आमचा पाठबळ देऊ आणि आमची पूर्ण ताकद लावू आणि त्यांना निवडून आणण्याचा पूर्ण प्रयत्न करू आता साहेब हे तर सगळ्या राजकारणात चालत आहे तुम्ही तर बघत आहे ना शिंदेमध्ये आणि भाजपमध्ये जे आज त्यांच्या ताटाला ताट लावून बसलेले असतील उद्या कुठेतरी भलतीकडे निघून जातात स्टार्टिंगला शिंदे साहेबांचा जोर होता सगळे त्यांच्या पक्षात प्रवेश करत होते आज तिथला जोर कमी झाल्यान भाजपच्या याच्यामध्ये सगळेजण जायला लागले मोठे मोठे नाव उभाटाची पण तीच परिस्थिती आहे पण वंचितचा कार्यकर्ता बिकाव नाहीये साहेब वंचितचा कार्यकर्ता बिकाव नाहीये <laughs> तो विकला जाणार आम्ही गरीब आहे जसं आता माले साहेब बोलले आम्ही गरीब आहोत पण आम्ही नाहीये ही एक गोष्ट आम्ही लढू मरू पण वंचित मध्येच राहू तुम्ही कायनीती वंचितची हे हा बालिकिल्ला आहे इथं मनुवाद्यांना जागा भेटली आता हे मनुवाद्यांचं घर झालं अठराचा पॅनल आणि इथून आम्ही या मनुवाद्यांना पळून काढणार हा बालिकिल्ला जसा पहिले आंबेडकरी समाजासाठी होता जे आंबेडकरांना मानणारे आहेत माझे आम्ही स्वतः आहे भले मी ओबीसी समाजामधून येत असेल पण मी कट्टर आंबेडकरी समाजाला मानणारा व्यक्ती आहे माझा जन्म इथला आहे आम्ही हे मधुवादी जे आहेत इथे सगळ्यांना पळून काढणार आणि हा बालिकिल्ला परत पहिल्यासारखा करणार इथं निळ्याशिवाय कुठला फडकला जाणार